भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ.प्रशांत पडोळे यांच्या वाहनाचा पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान नागपूर बायपास उमरेड फाट्याजवळ अपघात झालाय. या भीषण अपघातात सुदैवानं ते बचावले असून किरकोळ जखमी झालेत. त्यांच्यासोबत प्रवास करणारे सहकारी सुखरूप आहेत. खासदार डॉ.प्रशांत पडोळे हे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर दिल्लीहून विमानाने मुंबई मार्गे भंडाऱ्याकडे परतत असताना ही दुर्घटना घडली. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास नागपूर बायपासवर उमरेड फाट्याजवळ त्यांच्या फॉर्च्युनर MH 36 AP 9911 या वाहनाला समोरून येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत वाहनाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अपघाताची माहिती मिळताच समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. सुदैवानं डॉ.प्रशांत पडोळे यांना गंभीर दुखापत झाली नाही. त्यांना तातडीनं प्राथमिक उपचार देण्यात आले असून सध्या ते स्थिर आहेत. दरम्यान भंडारा आणि गोंदिया हा नक्षल प्रभावित भाग असून खासदारांना अद्याप शासकीय सुरक्षा न मिळाल्यानं या अपघातानंतर सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येते. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारला आता तरी जाग येईल का, असा सवाल उपस्थित केला आहे. घटनेनंतर स्थानिक प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या कडेला हलवलं असून पुढील तपास सुरू आहे. जनतेतून त्याचबरोबर राजकीय वर्तुळातून आता खासदारांच्या सुरक्षेबाबत गंभीरपणे विचार करून उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.